महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त नाशिक महापालिकेत कार्यक्रमाचे आयोजन. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे पार पडला. महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपायुक्त अजित निकत व जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्या हस्ते प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला सुरक्षा अधिकारी सुरेश दाते, गणेश निकुंभ, योगेश पाटोळे, विजय दौडे, संतोष घोडे, रमेश ताजमपुरे, किरण मरवट, बाळू माळेकर, देवदत्त बाराईत, गंगाराम बागुल, राजाराम वाघ आणि जिजाबाई राऊत यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी स्वच्छता ही सेवा सप्ताहाच्या निमित्ताने गोदावरी नदी प्रदूषण मुक्ती व स्वच्छता शपथ जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.